प्रिय मित्रांनो, आज सोमवार दोन डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या दिवसा पहिल्या वाचनामध्ये पाहतो की परमेश्वराकडे दानियल हा मनपूर्वक जीवाभावाने प्रार्थना करतो, संपूर्ण तनमन धनाने प्रार्थना करतो आणि देवाला सांगतो, मला सहाय्य कर. आणि आश्चर्याची गोष्ट की परमेश्वर त्याचा देवदूत गेब्रियल ह्याला तो दानियलकडे पाठवतो आणि त्याला आत्मिक शक्ती देतो आणि मजबूत करतो. आणि खरोखर दानियल सुद्धा मोठ्या विश्वासाने आणि मोठ्या धाडसाने प्रार्थना करतो, त्याचं फळ त्याला मिळते. आणि परमेश्वराने दान गेब्रियल देवताला माझ्याकडे पाठवलं म्हणून तो परमेश्वराचे आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो. आणि विशेषतः तो देवाचे आभार मानताना सांगतो की त्या परमेश्वर तो परमेश्वर इतका दयाळू आहे की त्याने इस्रायल लोकांना त्यांच्या गुलामगिरीतून त्याला मुक्त केलं आहे, त्याने त्यांच्या सगळ्या पापांची क्षमा केली आहे आणि विशेषतः त्यांचा विश्वास अधिक दृढ होण्यासाठी त्याच परमेश्वराने त्यांना परत परत संधी दिलेली आहे. ह्याबद्दल तो परमेश्वराचे आभार मानतो आणि विशेषतः त्याचा स्वतःचा आणि आपल्या लोकांचा आत्ता ह्या क्षणी आमचा विश्वास अधिक दृढ व्हावा म्हणून देखील तो दा गेब्रिएलकडे प्रार्थना करतो आणि सांगतो की आमच्या देवाला सांग, तू आमच्या बरोबर राहा आणि आम्हाला सोडून देऊ नकोस. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजच्या ह्या दिवसाबद्दल तो गब्रिएल देवदूत त्याला सांगतो की देवाने तुम्हाला सत्तर सप्ताहाची संधी दिलेली आहे. या सत्तर सप्ताहामध्ये तुम्ही तुमचा विश्वास अधिक बळकट करावा, मजबूत करावा, परमेश्वराबरोबर राहावे आणि परमेश्वर तुम्हाला सगळ्यांना बलवान करून तुम्हाला सगळ्यांना सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य देईल. आणि म्हणून त्या विचाराने हा दानियल अधिक मजबूत होतो असं आपल्याला दिसते. आज माझ्या प्रिय बंधूंनो, शुभ वर्तमानात देखील येशू ख्रिस्त सांगत आहे की तुम्ही सांभाळा, म्हणजे तो आपल्याला जागृत करतो. कारण सैतान कधी येईल आणि तुम्हाला फसवेल किंवा प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला कधी तुला कधी नेईल हे तुम्हाला ठाऊक नाही. आणि म्हणून माझ्या बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की तुम्ही धुंदीत असू नका.
कारण ह्या सैतानाच्या धुंदीत तुम्ही राहिलात तर तुम्ही स्वतःचा नाश करून घ्याल. परंतु आजच्या दिवशी तो सांगत आहे की सर्व प्रसंगी, म्हणजे जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला आपण एखादा प्रवास करतो त्यावेळेला आपण सावध असावं. ज्या वेळेला आपण एखादी वस्तू घेतो देतो त्यावेळेला आपण सावध असावं. किंवा आपण पैसे कमवताना आणि पैसे उधळताना आपण सावध असावं. कारण प्रभू येशू ख्रिस्त सांगतो की तुम्हाला सैतान कधी फसवील हे सांगता येत नाही. म्हणून नेहमी माणसाने दक्ष असावं आणि कोणतीही कृती करताना, अगदी रात्री झोपताना सुद्धा माणसाने दक्ष असावं, असं प्रभू येशू ख्रिस्त आजच्या ह्या वाचनामध्ये शुभवर्तमानात सांगत आहे. आणि म्हणून आपण नेहमी देवाचा शब्द वाचून रात्री प्रार्थना करून आपण झोपावं आणि आपल्या मुलाबाळांना आपण तशा प्रकारची एक नवीन शिकवण द्यावी किंवा सवय लावावी, म्हणजे त्या अनुषंगाने तेही पुढे तसे चालतील. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश अगदी मनाहृदयातून स्वीकारूया आणि जो परमेश्वर आपल्याला स्वतः सांगत आहे त्यामुळे त्याचा शब्द आपल्या जीवनाला किती प्रेरक आहे हे समजून घेऊया.